नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता काव्या अनिशाकडे अभ्यासाला गेलेली असते. ती अभ्यासाच्या निमित्ताने अनिशाकडेच राहणार असते. तिकडे पार्थला स्वतःच्या रूममध्ये खूप एकटं वाटत असतं. तो म्हणतो की आता एकटं राहण्याची सवय करायला हवी आणि आता काव्या इथे नाही तर मी आमच्या डिवोर्सबद्दल आईला सांगतो. तितक्यात पार्थला काव्याचा फोन येतो आणि ती सांगते की ऑफिसमधून येताना तुम्ही मला न्यायला याल का, म्हणजे आपण सोबतच घरी जाऊयात. तेव्हा पार्थ म्हणतो की नाही, मला नाही जमणार, माझी एक अपॉइंटमेंट अर्जंट मीटिंग आहे आणि तुम्ही रिक्षाने किंवा कॅब करून घरी जा. खरं तर काव्याला हे आवडलेलं नसतं. काव्या मनातून पार्थवर खूप रागवलेली असते, पण की मी यांना सांगितलं ना न्यायला बोलावलं तर हे येऊ शकत नाहीत का? पुढे ती स्वतःचीच बोलते की ठीक आहे, शेवटी काम महत्त्वाचं आहे. मग संध्याकाळ होते, पार्थची मीटिंग संपते आणि जेव्हा तो घड्याळ बघतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की काव्याने त्याला न्यायला बोलावलं होतं, म्हणून तो ऑफिसमधून निघून अनिशाच्या घरी जायला निघतो. तर इकडे काव्याचाही काव्याही अनिशाच्या घरातून निघते आणि रस्त्यातून चालत रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तिथे तीन चार टवाळ गुंड येतात, जे काव्याकडे बघून हसत असतात, तिला कसले तरी इशारे करत असतात आणि मग ते गुंड काव्याचा छळ करत असतात आणि तिची छेड काढू लागतात. काव्यालाही त्यांच्यावर चिडलेली असते मित्रांनो. मग त्यातला एक गुंड काव्याच्या अंगावर हात टाकणार तितकं तिथे पार्थ येतो आणि हे सगळं बघताच त्याची तळपायाची आग मस्तकात जाते. पार्थ त्या गुंडांना चांगला चोप देतो आणि मित्रांनो म्हणतो की माझ्या बायकोकडे वाकड्या नजरेने पाहायचं नाही आणि जर कोणी पाहिलं तर मी त्याचे डोळे काढून टाकेल. आता मित्रांनो असं म्हटल्यानंतर आता काव्या खूप खुश होते. आता मित्रांनो दोघांची जवळीक वाढायला लागलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, काव्या पार्थचं नातं तुम्हाला आवडतं का, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.